हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही आलेलो आहे गावातल्या घरी. आम्हाला निघायचं आहे संगमनेरला. सपना पण येते संगमनेरलाच. सपना म्हटली चल तुला जायचे तर मी येते तुला सोडवायला. मग आम्ही आता गावात आलो आहे आणि इथून निघणार डायरेक्ट संगमनेरला.
का ग, तुला गावात यायच्यासाठी यायचं होतं का थम्सअप प्यायला? म्हणजे गावात चाला गावात चाला.
मला माझ्या पप्पाला भेटायचं होतं.
हा का, भेटले का?
तुम्हाला काय, तुम्ही महिन्याच्या महिन्याला येता, मला रोज रोज यायला भेटतं.
हा. तर सपना मी आता निघालोय संगमनेरला आणि आम्ही आता गावातल्या घरी आलोय. थोड्या वेळ पप्पांना भेटायचं होतं. सकाळी भेटलं होतं पण म्हणलं जाताना परत एकदा भेटून जावं. भार्गव,
गारगाव.
भार्गवला बाबाला भेटायचं होतं.
हा का रे?
हा है ना भार्गव, भेटला का बाबाला आता?
तुला काही भेटलं नाही काय दुकानात?
तो दुकानात गेलता का?
गेला होता ना.
गेलता. हा मम्मा
हा, काय खरं.
पै मम्मा, अय मम्मा चाल ना बाई, आता कवर गप्पा मारी ती निघ. ही बसली गप्पा मारी. काय आले आले याच्यासाठी?
आपलं एवढं तर खाल्लं चार दिवसापासून एवढंच आहे.
हा का, तरीच म्हणलं लय गावात जायची इच्छा झाली.
दुसरं आहे.
प्रबळ
आमची इच्छा नाही, आम्ही आता येतो तसंच चक्कर.
हम्म चक्कर आहे का? पप्पा कुठं घरी गेले?
हम्म.
चला मग आवरा पटापटा, टाइम झालाय.
या ना, काय तरी या ना. झालं तुमचं बोलणं?
हा
झालं भेटून?
स्ट्रॉबेरी.
हाय, स्ट्रॉबेरी चॉकलेट देऊ राहिले बाबा तुला. स्ट्रॉबेरी नाही ते गुताचं बाबा म्हणा. पाणी पाणी द्या त्याला, पाणी
नाही, लय घाण करतोय. लय लय घाण करतोय.
हा,
ते नको रे घाण करते ते. पाणी द्या, पाणी त्याला, पाणी द्या.
पाणी बघ.
आणि यश आवर आता पटापट, आता डायरेक्ट दिवाळी, आता नाही यायचं लवकर. काय यांच्या नाही बोटा नको करू, बस झाला आता. नाही नाही घर जाऊन पाहू मॅगी टॅगी. अजिबात बस नको नको.
मग घे का?
काय आला काहीच नाही घ्यायचं.
बघ, ती एक पट्टीची घेऊन जाय डायरेक्ट.
पट्टी घेऊन जाय म्हणून. आज लाईट नाही काय ना?
लाईट नाही ना काय?
हो. ए हे घेतला तू खेळायला घेतला? हा का? अरे वा, ते तर मजा झाली मग.
ते त्याला लस्सी घेतली, स्ट्रॉ देतो.
हे बाय लसी घेतली त्याला.
तो घेतला.
नाही, एक द्या.
ए बाबा हा चला आता आम्ही नाही.
हा, छान आहे, छान आहे.
हा दिलं दिलं. हे आता आहे ना दे पैसे
माल भर.
बुधवारी भरायचं, बुधवारी बुधवारी.
माल भरायला. माल बुधवारी भरायचा आहे पप्पांना. आता सध्या आहे ना दहा दिवस दुकान बंद होतं, त्याच्यामुळे दुकानात मालच नाही भरलाय. कळालं का तुला? आज आज उघडलंय पप्पांनी दुकान.
सध्या आम्हाला तर काही दिलं नाही स्प्राईट ब्रेड काही.
काय आता आता हे काय हातात काय
हा, हे सर तुझं अर्ध आहे, ते उष्ट आहे, उष्ट ते तुझं अर्ध आहे तुझं.
थम्सअप हा ना,
मस्त मस्त.
पा हम्म
आणि काय दिलं रे? चल पप्पा,
आणणार स्प्राईट स्प्राईट आण म्हणलं आम्हाला.
आज बाजार आहे कोळपेवाडीचा.
तो पप्पा घेऊ का? राहू
ए
काय
दोन चार
आताच पेले ना, चला. ए
दोन चार महिने राहते ना.
पा आता ही म्हणते राहायचं आणि पप्पा म्हणत्या
नाही राहायचं.
बाई काय आहे?
ज्या- ज्याच्या त्याच्या घरी सुखी राहा,
ज्याच्या त्याच्या सुट हे बंद करा ना टीव्ही घडीभर.
हा,
हम्म पप्पा काय म्हणे, जास्त त्याच्या घरी सुखी राहा.
सुखी राहा.
ऐकलं का?
तू चाल आमच्या घरी सुखी राहा.
आता डायरेक्ट आता डायरेक्ट दिवाळी वर, आता डायरेक्ट दिवाळी वर का सोपे मध्ये चान्स नाही आता.
होय ना?
आता मध्ये काहीच नाही
मध्ये मग काय अक्का आणि पप्पा येतील.
येईल ना.
येतील ना मग.
आपल्याला काय तिकडून तिकीट बुक झालं का आलो.
हम्म हा
आपल्याला ते कळत नाही ते बुकिंगचं काही नाही.
चला
त्या पिशवीत टाका या का, नाही तर घ्या तुमच्या हातात घ्या दोघांच्या.
बुकिंग बुकिंग काय कळत नाही.
चला.
चला आता, चला पप्पा मग निघतो आम्ही.
ठीक आहे.
हा,
तुम्ही कधी येणार मग संगमनेरला?
आ- आता त्यांच्या मनावर आहे, सोमवारी एक तारीख आहे ना, आलो तर तीस तारखेला येऊ, नाही तर
हा
चला, याचा
मग
हा मग त्यांच याने तर आताच मोकळं करून टाकली.
बॉल कुठे आहे? आमच्या घरी सगळं मोकळं केलं. बॉल कुठे आहे?
चला मग आम्ही निघतो.
बॉल
गेला.
तर आम्ही घरी पोहोचलो आणि सपनाला थोडीशी शॉपिंग करायची होती, त्यामुळे सपना आणि अनुष्का झुडिओमध्ये शॉपिंग करायला आलेले आहे. मी घरीच थांबले होते, मला स्वयंपाक वगैरे बनवायचा होता म्हणून.
तर इकडं सुरेखाचे चालू आहे पावभाजी बनवायचं काम. पावभाजी रेडी झालेली आहे आता.
हा आज आम्ही आलोय कोळपेवाडीवर.
पावभाजी रेडी आज आलेली सपना सपना आलेली आमच्या सोबत.
सपना पण आली आमच्या सोबत. सपना आम्हाला सोडवायला आली.
हम्म. इकडं चालू आहे अनुचा अभ्यास.
पोरीला लिहून देत
हम्म.
म्हणून चांगलं काढतोय.
सपो तुला पावभाजी बघा बघून घे ना, बोलायला सुरखाने. हे काय आली सपना दिदी तिकडं. <laughs> आणून लावलं काकांना कामाला.
तुमच्या थम्सअप बिम्सअप ना
ते आणलंय ना स्प्राईट?
हा स्प्राईट आणले ना, आणले ना दोन स्प्राईट.
चला कुठे ठेवली
द्या तरी मला एखादा तरी.
कुठे ठेवले का ते? खरंच
स्प्राईट? कुठे ठेवले?
काय
मीच आणले होते पुढं पिशवीमध्ये, पिशवीमध्ये बघ का त्या.
मग मला काय
भैया, ते गरम झालं असं.
फ्रीजरमध्ये टाक, पाच मिनिटात होते ते.
हे पाणी तरी जाऊ दे का?
तर इकडं पाव आणि भाजी झालेली रेडी. पाव गरम केलेले, इकडं भाजी पण रेडी झालेली.
पाव पाहिले का किती?
पाव ना दहा खटल्याचे, दहा खटल्याचे पाव आणले.
सपनासाठी आणलेले एवढे, तुला आवडतात म्हणून एवढे आणले.
ए इकडं पाय,
अजून इकडं पाव रेडी
बापरे दादी, काय
तुला काय सेम ना काय वाटलं काय मला?
पंचवीस वीस लोकांची पावभाजी बनवली आणि त्याच्यातला एवढं पाव आणले.
म्हणलं आता. हा का म्हणलं आता तुलाच लागणार आहे नऊ दहा पाव.
त्या दिवशी तीस लोकांना एवढे पाव होते.
अयो एका
जाऊ दे चला ते घे सपना, हे नरम नरम घे इकडं
मस्त पावभाजी बनवलेली आज. तू बसून घे ग, पावभाजी खाऊन घे.
बाग्या नको म्हणू, ते चिडल.
ए पिल्लू
त्याला तेच म्हणायचो आम्ही.
<laughs> नाही हुशार.
आम्ही झुडिओत गेलो होतो, पण झुडिओ पाच मिनिटात बंद झालं.
लिंबू नाही दिलं वाटतं. एवढं लवकर लिंबू दे ग.
आम्ही गेलो.
हा का बंद झालं लगेच?
हा, घुसलो आतमध्ये, एक टी शर्ट
हम्म.
तुला म्हणले ना ते साडेआठलाच बंद होत.
घेतला मला, म्हणजे एक टॉप घेतला मला
हम्म.
मी त्याला पावभाजी दुसरी देते.
आणि लगेच झुडिओ बंद झाला.
तुला म्हणलं ना साडेआठलाच बंद होत ते.
का म्हणलं काहीच काहीच नाही.
काय भार्गव आला का शॉपिंग करून? काय काय शॉपिंग केली?
केली दोनशे सदोतीस.
<laughs> भार्गव गेला होता आज शॉपिंग करायला. आणू दीदीला काय आणलं रे भार्गव?
आणली दिली काय? हे आणलं, हे बिशीट आणलं, हे आणलं म्हणा, हे दोन आणले तिला.
हे बिस्किट आणलं का? अनु दीदीला आणलं का बिस्किट? हे आणलं का अनु दीदीला? भार्गवनी ना अनु दीदीला रक्षाबंधनचं गिफ्ट आणलं का रे? राखी बांधायची ना तुला? अरे देवा गेला.
बाई फोडून टाक. रबर चांगले आहे का ग?
हा भारी बरे, छान आहे, मस्त आहे.
काय माहित, मला हे आवडलं जास्त.
हम्म ते चॉकलेटी पण घरीच आता बनवता, पण आता आपल्याला टाइम.
हे असे घरी बनवू शकतो आपण.
हे असे घरी पण बनवू शकतो, फक्त एक रब्बल घालायचं असतं.
हे पण है ना, ते विकत आणायचं.
हम्म ते कपडा असतोच.
मी माईसारखं पाहत होते पण नव्हतं तिथं.
ते चॉकलेटी कलरचं ना,
हम्म, तिने कुठं घेतलं होतं?
ते जत्रा अनुचे पण होते तसे, पण कुठे गेले काय?
हे पस्तीसला आहे.
हो बाप्पा आणि लाव भार्गव बा.
चव नाही जाऊन. तुला पाहिजे की एखादं?
नको, मी नाही वापरत तसे,
नाही का?
असे नाही वापरत मी.
हे दाद्याला मामीला खाऊ.
आपले क्लचर असते साधे.
हे भारी आहे ना,
हा हे अनुष्काला भारी आणलंय.
दिसलं तिथं मग आणलं.
तुला पोरगी असती तर तुला शॉपिंग केली असती.
तीच माही पोरगी.
तिथं आहे ती पोरगी पण विरा.
तीन विरा, अजून एखादी यायला बसली,
हे इकडं आमचा देव बाप्पा चालू आहे सकाळपासून. किती वेळा झालाय काय माहिती.
अजून एखादी पोरगी यायला बसली.
हा ये ना अजून. अगं बाई ये बा. हा हा लाव.
तुझी काय गेली का काय पार?
हा हे मंजुलिका.
म्हणजे हळदी कुंकू लावलंय त्यांनी तिला.
हा आधी हळद लावली मग कुंकू लावले. तर आता सपना त्या निघाल्या आहे, जळगावला जायला निघाले आहे.
हा नाही, जळगावला आहे ना जायचं होतं, पण आहे ना आज लय उशीर झाला.
नाही
इथून सहा सात तास लागत आहे संगमनेरवरून, तीनशे चौदा किलोमीटर आहे.
मग इथून, हा इथून जळगाव.
त्याच्यामुळं मग म्हटलं जाऊ दे आता आहे ना, आधी संभाजीनगरला जाऊ, उद्या पहाटेच जाऊ मग.
हा आधी संभाजीनगरला जाणार, देवांशला भेटणार, मग सकाळी निघणार.
हम्म.
आणि नाही मला सोडवायला आली होती खास खास.
हा,
ती म्हणली चाल मी तुला सोडवते. म्हणलं चाल मग, मला बी लिफ्ट भेटली संगमनेरपर्यंत.
मग ताईला सोडून.
म्हणलं चाल मग मला सोडवायला.
हा ना, मग एक मुक्काम पण झाला, आता चाललो.
हम्म आता आज निघाले, आता आवरलं.
हा, थांबायचं होतं पण यांची सुट्टी नसल्यामुळे मग आम्ही नाही थांबलो.
हा ना, तिला तर म्हणलं होतं थांब एक दोन दिवस, उद्या अश्विनी उद्या अश्विनी ते पण येणार आहे, त्याच्यामुळे तिला म्हणलं होतं थांबा आज, पण तिचं सुट्टीचा प्रॉब्लेम झाला.
आता येऊ आम्ही नंतर. हा पण हा चला मग, बाय बाय.
चला मग बॅगी बी घेतल्या सगळ्या.
घेतल्या.
भार्गव सगळ्यांच्या आधी गाडीत जाऊन बसलाय आज. आहे भार्गव, पाणी प्यायला नाही तू? थांब देते, थांब.
ए भार्गव, तुला मी काय विचारते, तुला मी येऊ का? काय पोरग
मावशीला घ्यायचं का?
मावशी रुसला तो. मग तुला बड्डेला काय गिफ्ट घ्यायचंय सांग ना.
झोप.
हा काय घ्यायचंय?
पोरांची भेट नाही झाली.
हा पोरांच्या आता संध्याकाळी येते ना आता डायरेक्ट.
हा
सकाळी ते म्हणत होते पण म्हणलं भार्गव झोपले आता जाऊ दे.
खरं आहे, चुकलं झालं ते ना. आपण इकडं आलो ना उन्हाळ्यात, त्यांना तिकडे घेऊन जायला.
हा ही आता झोळी बांधती भार्गव साठी. त्याला राहते का ग पण झोळी?
आ कोणला?
याला राहते झोळी या कड्यांना.
हा हा मस्त झोप होतो.
भारी आयडिया आहे ना.
मी इथून तिथं झोळी बांधतो, झोपून आणते त्याला.
बर त्याला झोपी लावायचं आणि तो घ्यायचं झोपून शिटाव.
नको वाटत का असं लक्ष ठेवायला बरोबर.
हा थोडं तशी झोप नाही येत म्हणा, पण पुढे एक जण असल्यावर मग पाहिजे किती आगाव आहे.
त्याला झोप आली ना चिडचिड करतोय.
हम्म आज झोपलाच नाही आहे ना.
हम्म भार्गव मम्मीला काय बसून जाईना.
त्याचीच गाडी बाई, काल कशी गाडी घाण होत होती त्याची, कचरा बाहेर टाक म्हणतो आता.
हा ताईला म्हणतो कचला कचला कचला.
हा हाय बाय बाय कर एकदा.
बाय कर मावशीला बाय.
मी येऊ का तुमच्या सोबत?
मावशीला घ्यायचं,
हा काचवर करायची पण मी येऊ का तुमच्या सोबत?
मावशीला घ्यायचं का?
हा काचवर घ्यायची ना, पण मी येऊ का?
हम्म मावशीला घेऊ का सोबत आपल्या?
पाय पाय नाही
हम्म
चल मला.
येडत कामाचं आहे मावच्या.
<laughs> घ्यायचं मावशीला? चल मग या आता तुम्ही या.
हम्म आता हा म्हणता बर. हा पोचल्या फोन करा मग.
हा पोचल्या फोन कर.